नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
लखन बेनाडे यास अपहरण करून खून केलेल्या टोळीस पोलिसांनी केले गजाआड. रांगोळी येथील लखन बेनाडे यास शाहू टोलनाक्यापासून अपहरण झाले होते. त्यानंतर संकेश्वर येथे खून झाल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर या पथकाने गोपनीय माहिती काढून लक्ष्मी गस्ते या महिलेसह 5 जणांना ताब्यात घेतले. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावातील लखन बेनाडे हा 10/7/2025 रोजी अचानक गायब झाला. याबाबत लखन बेनाडेची बहीण नीता तडाखे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. याचा तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्याकडून तपास करीत असताना लखन बेनाडे याचा संकेश्वर येथे मृतदेह सापडला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी मारेकऱ्याचा शोध घेऊन लक्ष्मी गस्ते, विशाल गस्ते, माया गस्ते, संस्कार सावर्डे, अजित चोडेकर यांना ताब्यात घेऊन यांच्याकडून कसून चौकशी केली असता लखन बेनाडेचा खून केल्याची कबुली दिली. लक्ष्मी गस्ते यांच्या विरोधात लखन बेनाडे हा वारंवार पोलीस ठाण्यात तक्रारी देत होता. त्याच्या रागातून या 5 जणांनी 10/7/2025 रोजी शाहू टोल नाके येथून चारचाकी वाहनातून संकेश्वर येथे घेऊन जाऊन धारदार शस्त्रांनी त्याचा खून करून त्याचा मृतदेह एका पोत्यात घालून संकेश्वर येथील नदीत फेकून दिला. या पाचही आरोपींना राजाराम पोलीस ठाण्याच्या पोलिसांच्या ताब्यात दिले आहे, तर पोलीस अधिक तपास करीत आहेत.